नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी जात आहे गज्जर तूर जास्तीत दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. बघा आर्वी या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार तीस रुपये क्विंटल. चिखली या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.